नमस्कार. आपण आज चौतीसावा श्लोक घेऊया. प्रथम श्लोक बघूयात. उपेक्षा कदा रामरूपी असेना, जीवा मानवा निश्चये तो वसेना। शिरी भार वाहेन बोले पुराणी, नुपेक्षी कदा रामदासाभिमानी। जय जय रघुवीर समर्थ. जवळजवळ दहा श्लोकांमध्ये नुपेक्षी कदा रामदासाभिमानी असं वर्णन आपण ऐकलेलं आहे आतापर्यंत. आता समर्थांना या श्लोकात आणखीन काही आपल्याला वेगळं सांगायचं आहे. रोज दिने दिने नवे नवम नवीनच काहीतरी शिकायला मिळते असंच आपल्याला वाटलं पाहिजे, कारण आपला तेवढा भाव निर्माण झाला पाहिजे. आणि म्हणून रामाचे ठिकाणी उपेक्षा हा शब्द त्याच्या शब्दकोशातच नाहीये, समर्थ म्हणतात. आणि त्यांचा स्वभाव पण तसा नाहीये श्रीरामांचा. आपल्या भक्तामध्येच निष्ठा आणि श्रद्धा थोडी कमी जास्त होईल असं त्यांना वाटतं, पण काही हरकत नाही, अति होतच असते, मानव आहे शेवटी. आणि म्हणून त्यांनी लहान मुलाचं उदाहरण देऊन सांगितलंय की लहान मूल आईकडे खाण्याला काहीतरी मागते, परंतु तिच्याकडे काही आहे का नाही याचा विचारही त्या बालकाच्या मनात कधीच येत नाही. तसा निसंशय होऊन जरा जसं तो मागतो तसं निसंशय होऊन श्रद्धा पाहिजे भगवंताविषयी. इतका भाव, दाट भाव पाहिजे, अतूट तीव्र भाव म्हणतात त्याला, तसा भगवंताविषयी भाव पाहिजे आहे. तसा तो आपल्या भक्तीमधनं आपला पाझरला पाहिजे आहे असं त्यांना सांगायचंय. म्हणून अं देवाचे भजन करताना ते भीतीने नको तर प्रेमाने पाहिजे आहे, नाही का? भगवंत आपला मायबाप आहे असं म्हणून त्याचं भजन झालं पाहिजे, हा सुद्धा एक भावच आहे. मग त्यांनी सांगितलं की समर्थांनी निश्चय, नंतर निष्ठा, भाव आणि श्रद्धा या ज्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत या मनुष्याजवळ सगळ्यात जास्त असली पाहिजे ती म्हणजे श्रद्धा. आणि म्हणून श्रद्धेसाठी आपल्याला गीतेमध्ये भगवद्गीतेचा सगळा सतरावा अध्याय हा श्रद्धेवरतीच आहे बघा. म्हणून त्यांनी उदाहरण दिले आपल्याला की सत्वानुरूपा सर्वस्व श्रद्धा भवती भारत, श्रद्धामयोयम पुरुषो यच्छद्र स एव सहा. कारण जसं जशी श्रद्धाचे तीन गुण सांगितलेत, एक तामस, राजस आणि सात्विक, असे तीन सात्विक तीन प्रकारची श्रद्धा आहे. पण करू, जाऊ थोड्या वेळाने, थोडं लेट गेलं तर काही होत नाही, जायचंच आहे, करू नंतर, असं जे त्यांच्या मनामध्ये येतं त्यांची थोडी राजस आणि तामस श्रद्धा ही माणसाजवळ असतेच. आणि ज्यांच्याजवळ ज्यांना परमार्थ करायचा आहे, ज्यांना भगवंताबद्दल तीव्र भाव आहे, त्यांची सात्विक श्रद्धा असते. म्हणून सात्विक श्रद्धेला इथे समर्थांनी खूप महत्व दिलेलं आहे, कारण ते परमार्थ करायचं आहे त्यांना, म्हणून माणसाजवळ सात्विक श्रद्धा पाहिजे. आता सात्विक श्रद्धा आला की सात्विक भाव आला, सात्विक प्रेम आलं, सात्विक श्रद्धामुळे सगळं सांगतायत बघा. आता देवापुढे ते म्हणतात की आपुले अवघेची जावे परी देवासी सख्य करावे. संत किती लोक आपल्याला सांगतायत, ऐसी प्रीती जीव भावे भगवंती करावी. भगवंताजवळ इतकी प्रीती करावी आणि इतका भाव असावा की तो संपूर्ण पाझरता झाला पाहिजे आहे. आणि म्हणून अं, भगवंतांनी सांगितलंय की अं, की ज्या वेळेला अं, आपली सात्विक श्रद्धा असते, म्हणून त्यांनी उदाहरण देऊन सांगितलेलं आहे की तिथे संशयाचे कुठल्याही प्रकारचे हे नकोय, जीवाभावा निश्चय होतो. म्हणून त्यांनी निश्चित केलेलं आहे भगवंतांनी की अशाच लोकांचा शिरी भार वाहेन बोले पुराणी. पुराणामध्ये पण सांगितलेलं आहे की अनन्य भक्त जो आहे त्याचा सर्व भार मी वाहेन, असं भगवंतांनी आश्वासन दिलेलं आहे. आणि म्हणून बघा पांडवांच्या ठिकाणी सुद्धा भगवंतांनी त्यांचा सगळा भार व्हायला होता. उदाहरण देऊन समर्थ आपल्याला सांगतायत, नाथांच्या घरी सुद्धा भगवंतांनी पाणी वाहिलेलं आहे. नंतर कबीराचे शेले, रामानीचे शेले सुद्धा विणलेले आहेत. कबीरानी रामाचे शेले तर गाणं आहे आपल्याकडे ते, कबीराचे विणतो शेले, नाही की नाही. तसंच जनाईची लुगडी सुद्धा चंद्रभागेच्या तीरी भगवंतांनी धुतलेली असं वर्णन आहे. आणि ते, ते संत लोकांनी आपल्याला पटवून दिलेलं आहे कसं ते. म्हणून हल्लीच्या लोकांच्या चिकित्सक लोकांना सांगण्यात काही अर्थ नाही, म्हणून त्यांना पुराणातले दाखले देऊन सुद्धा पटणार नाहीत. म्हणून आपल्या अंतर्भावामध्ये जो भगवंताविषयी विश्वास आणि भाव आहे तो आपण आपला भाव कसा आहे हे त्यांना आपल्या वर्तनावरनं पटवून दिलं तरच पटेल, नाही तर त्यांना सांगून पटणार नाही. एकविसावे शतक आहे हे. म्हणून सात्विक श्रद्धेसाठी सात्विक आहार, सात्विक बोलणं, सात्विक चालणं, सात्विक संबंध ठेवणं, देवाविषयी तीव्रता असणं, ह्या सगळ्या ज्या गोष्टी परमार्थाच्या आहेत त्या सगळ्या सात्विक रूपाने आपल्या खचून जर भरलेल्या असतील तर समोरची व्यक्ती बदलून जाईल आणि मग त्यांच्यातली आपोआपच तामसी आणि राजसी दुर्गुण आहे ते पळून जातील. म्हणून भगवंतांनी आश्वासन दिलेलं आहे की तेषां नित्यभियुक्तानां योगक्षेमं वहाम्यहम्. भगवद्गीतेचा नववा अध्याय बावीसावा श्लोक. मी त्यांचा भार वाहीन हे असं उदाहरण दिलेलं आहे. नंतर मत्प्रसादात् वाप्नोति शाश्वतम पदमव्ययम, गीता अध्याय अठरा.
मी प्रसाद रूपाने त्यांना सर्व काही देत असतो, भगवंताला सांगायचं आहे. म्हणून जे जे काही आहे दयाळूपणे देव सर्वांना शिरी वाहिजे सर्वही भक्त ओझे, सर्वांचे ओझे भगवंत वाहणारा आहे, हा विश्वास पाहिजे. असं समर्थांना सांगायचं आहे की भगवंत आपल्या भक्तासाठी धावून येतो आणि त्याचा त्याला ज्या अडचणी आहेत त्या सगळ्या आपल्या तो स्वतः शिरी घेतो. म्हणून श्रद्धा, सात्विक श्रद्धा असावी यावर जास्त समर्थांनी जोर दिलेला आहे. आणि त्यासाठी सात्विक आहार आणि सात्विक श्रद्धा जर असेल तर परमार्थ चांगला करता येतो. आणि म्हणून आपल्याला मनाला ते समजावून सांगतायत की हे मना, हे मना, तू सात्विक श्रद्धा तुझ्याजवळ असू देत. आणि म्हणून त्यांचं सांगितल्याप्रमाणे आपण सात्विक श्रद्धे आणि परमार्थाकडे आपलं मन वळलं गेलं पाहिजे, अशा क्रिया आपण करूयात. आणि हे पुष्प मी भगवंताजवळ अर्पण करते आणि समर्थांनाही नमस्कार करूयात. तुम्हाला सर्वांनाही मी नमस्कार करते. नमस्कार.